पुसद शहरातील नामांकित व्यापारी सावकारी प्रकरणातील फिर्यादीने विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा केला प्रयत्न. चार पानांची सापडली चिठ्ठी. सुमारे तीन महिन्यांपूर्वी पुसद शहरात एका नामांकित व्यापारी व्यक्तीच्या घरी सावकारी कार्यालयाची धाड पडली होती. यामध्ये ए आर ऑफिसच्या अधिकाऱ्यांच्या हाती सुमारे पंचावन्न ते अठ्ठावन्न कागदपत्रे आढळून आले होते. सदर प्रकरणात जो तक्रारदार व्यक्ती होता, लोणी येथील रहिवासी फिर्यादी वैभव गोदाजी बोरकुट याने आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळच्या सुमारास विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवाने वेळीच वैभव यास पुसद येथील डॉक्टर प्रकाश राठोड यांच्या हॉस्पिटल येथे आणल्यामुळे त्याच्यावर उपचार सुरू आहे, परंतु डॉक्टरांनी स्थिती नाजूक सांगितली आहे. यात सर्वात महत्त्वाची बाब अशी की आत्महत्यापूर्वी फिर्यादी वैभव गोदाजी बोरकुट याने चार पानांचे पत्र लिहून ठेवले होते. यामध्ये सर्व घटनाक्रम नमूद केला. आत्महत्येचे कारण, आत्महत्येस जबाबदार व्यक्ती याही गोष्टींचा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. या घटनेप्रकरणी वैभव याचा भाऊ रामेश्वर गोदाजी बोरकुट व एकोणचाळीस वर्ष, राहणार लोणी याने पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अनिल मधुकर गडम व त्यांची पत्नी तसेच मदन सकरू राठोड व विनोद राठोड यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
माझे नाव अविनाश साहेबराव साखरे आणि हे जे माझे जावई आहेत वैभव गोदाजी बोरकुट, राहणार लोणी, हे याची एअर ऑफिसला केस चालू आहे. त्या संदर्भात आम्ही यवतमाळला जाऊन कंप्लेंट दिली. अनिल मधुकर गडम आणि माधवी अं, अनिल गडम यांच्या विरोधात, कारण यानं शावकरशाहीमध्ये माझ्या जावयाची जमीन अं, खरेदी खरेदी करून घेतलेली आहे. शाव शावकारी करून जवळपास पाच दोन वर्षे होऊन राहिलेले आहे. आम्ही प पहिले त्याच्याकडे जाऊन विनंती करून सबमिट करून घेण्याचा विचार केला होता, पण ते म्हणले आम्हाला पूर्ण टोटल एवढेच पैसे पाहिजेत, त्याच्या व्यतिरिक्त एकही रुपया कमी घेणार नाही. त्याच्यामुळे आम्ही जी आर ऑफिसकडे कंप्लेंट करून अं, न्याय मागण्याचा प्रयत्न केला, पण तिथं नेहमी करता टाळाटाळ करून कुठलीही दस्तावेज न देता तुमच्या केसमध्ये काय दम नाही असं अं, सर्व काही बोलत होते आम्हाला ते. आणि बाकीचे लोकंसुद्धा अं, धमकवत होते की बुवा ते आम्हाला ताबा पाहिजे. आणि त्यांनी दुसऱ्याला ती अं, शेत जमीन गडमनी दुसऱ्या माणसाला, समोरच्या माणसाला खरेदी करून दिली आणि ते सुद्धा माझ्या जावायला, माझ्या वडिलाला फोनद्वारे धमक्या देत आहेत की तुम्ही कसं काय ताबा देत नाही, असं नाही तसं नाही, असं सविस्तर हे चालू आहे. हा विचार माझ्या जावयाच्या सतत डोक्यात घु घुमत असताना ते तरी ही माझी मुलगी माझ्या माझ्याकडेच राहते आणि जावईसुद्धा माझ्याकडेच राहत होते. पण काल काही कामानिमित्त त्याच्या गावाकडे जाऊन येतो म्हणले आणि त्याच्या डोक्यात काय विचार आले काय नाही ते समजून नाही राहिलं. रात्रीला त्यांच्या बंधूला थोडंसं सांगली माहिती सांगली की बाबा मी काय जीवन जगण्याची आशा राहिली नाही, कारण मला न्याय मिळत मिळ मिळण्याची काय आशा दिसून नाही राहिली, <clears throat> करिता मी काहीतरी जीवाचे हे करतो. त्याच्या भावानी रात्री समजावून सांगले की थांब, काय असं काय वगैरे काही करू नको, आपण उद्या सकाळी बोलू. तसेच भावानी सांगून त्याला शांत केलं. रात्री झोपली, पण सकाळी उठल्यानंतर त्यांनी सकाळी सकाळी विष प्राशन केलं आणि त्यांच्या भावानी त्याला पा शेतातून आल्यानंतर खोलीत पाहिलं तर सगळा वास आला आणि त्यांच्या भावानी त्याला घेऊ मला लागलीच फोन केला की बा असं असं झालं, त्यांनी दवाखान्यात आणून भरती केलं.
माझं नाव कल्याणी वैभव बोरकुट. आमचं आम्ही पहिलेपासून किराणा गडम प किराणा दुकानावरून घेतो. पहिलेपासून घेत असल्यामुळे माझे पती तिथूनच किराणा आणाय आणत होते. काही दिवसांनी त्यांना व्यसनाधीन लावून गडम परिवारांनी माझ्या प मिस्टरकडून सर्व शेती नावावर करून घेतली व काही केस चालू आहेत आमच्या, तर त्या केसचा आम्हाला कधी न्याय मिळाला नाही आहे व आम्हाला आमच्या परिवाराला धमकीभऱ्या कॉल्स वगैरे येत होते. तर मा माझ्या पतीने काल रात्री बाबाकडेच होते, काल रात्री इथून गेले, काम आहे म्हणून घरी गेले होते व घरी गेल्यावर सकाळी आज सकाळी त्यांनी आज स्वतःच्या जीवाचे असे हाल करून घेतले व उद्या जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर उद्या आमच्या परिवारात सुद्धा कोणी राहणार नाही. माझ्या पोटात पाच महिन्याचं बाळ आहे व मला पाच वर्षाची एक मुलगी आहे. उद्या जर काही जास्त कमी जास्त झालं त्यांचं तर उद्या आम्ही सुद्धा राहू नाही, आमची आम्ही पण आत्महत्या करू. आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही राहून काय करू?